नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. मोबाईलची टिप्स आहे. तुमचाही मोबाईल किंवा मोबाईल फोन जर सारखा हँग होत असेल तर मग काही टिप्स वापरून आपण आपल्या मोबाईलला हँग होण्यापासून वाचवू शकता. आजकाल सर्वांकडे स्मार्टफोन आहेत. सुरुवातीला सर्वच मोबाईल सुरळीत काम करतात, पण काही वेळाने फोनमध्ये समस्या येऊ लागतात. जर तुमचा फोन देखील एखाद्या समस्येमुळे हँग होत असेल तर तुम्हाला नवीन फोन घेण्याची गरज नाही. बघूया आपण काही टिप्स ज्यामुळे तुमचा मोबाईल हँग होण्यापासून वाचेल. तुम्ही काही सोप्या टिप्स फॉलो करून तुमचा मोबाईल फोन चांगला करू शकता. ह्या टिप्स कोणत्या, चला जाणून घेऊया. बघा, फोटो आणि व्हिडिओ हे आपल्या फोनमध्ये जास्त असतात. तुमचा मोबाईल हा फोटो आणि व्हिडिओने जर जास्त भरलेला असेल तर हँग होण्याची समस्या असते. म्हणून आपण फोटो किंवा व्हिडिओ क्लिअर करू शकता. अनेक वेळा जास्त फोटो किंवा व्हिडिओ फोनमध्ये असल्याने त्यामध्ये जास्त स्टोरेज होते आणि मोबाईल हँग होतो. यामुळे गरज नसलेले फोटो किंवा व्हिडिओ आपण डिलीट केले तर हँग होण्याची समस्या कमी होऊन जाते. त्यानंतर आहे ॲप्स डाउनलोड करू नका. जे ॲप्स आपल्याला आवश्यक नाही आहेत ते ॲप्स आपण डिलीट करून टाका. अनेक वेळा आपण आपल्या फोनमध्ये खूप जास्त ॲप्स डाउनलोड करतो आणि यामुळे फोन हँग होऊ शकतो. फोनमध्ये जास्त ॲप्स डाउनलोड करणे टाळावे. ज्या ॲप्सची गरज आहे तेच ॲप्स आपल्या फोनमध्ये असावेत. त्यानंतर आहे स्टोरेज. तुम्ही जास्त स्टोरेज असलेला फोन खरेदी करू शकता. अनेक वेळा कमी स्टोरेजमुळे फोन हँग होऊन जातो. जर तुमच्याकडे जास्त स्टोरेज असलेला फोन असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. जेव्हा फोनचे स्टोरेज हे 80%पेक्षा जास्त भरलेले असेल तेव्हा फोन हँग होऊ लागतो. वेळोवेळी त्या गोष्टी डिलीट करीत राहा की ज्या अनावश्यक आहेत, ज्याचा आपल्याला उपयोग नाही. त्यानंतर आहे फोन जास्त गरम झाल्यास काय होत असते. अनेक वेळा आपण फोन जास्त वापरतो, रात्रभर चार्जिंगला ठेवतो. तुम्ही असं करत असाल तर ही सवय बदलायला हवी. उष्णतेमुळे फोन हँग होतो, ओव्हर हिटिंग होते आणि ओव्हर हिटिंग टाळण्यासाठी तुम्ही तुमचा फोन 80% चार्ज करावा, 100% करू नये. तसेच रात्रभर फोन सुद्धा चार्जिंगला लावू नये. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला मोबाईल फोन जर हँग होत असेल तर ह्या गोष्टी आपण करू शकतो आणि आपला मोबाईल फोन हँग होण्यापासून वाचवू शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.